नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रो, maratha_आरक्षण या विषयावरती आपण बरेच व्हिडिओ केले, त्यातलाच हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि तिसऱ्या टप्प्यातील मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणापूर्वीचा व्हिडिओ. आपल्याला सर्वांना माहिती आहे की 20 जानेवारीला जालनामधून अंतरवाली सराटी गावातून मुंबईला जाण्यासाठी मराठ्यांचं आंदोलन निघालं. 27 जानेवारीला ते मुंबईत, 26 जानेवारीला ते मुंबईत पोहोचलं आणि 27 जानेवारीला या राज्याचे मुख्यमंत्री स्वतः मनोज जरांगे पाटलांच्याकडे आले, स्वतः या आंदोलनाला आले आणि या आंदोलनाच्या वेळेला त्यांनी आपला अध्यादेश दिला आणि सगळ्या मागण्या मान्य केल्या असं जाहीर केलं. हेच काय, याच्या व्यतिरिक्त आणि त्यांनी सांगितलं, जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही त्यांना ओबीसीना मिळणाऱ्या सर्व सवलती देखील देऊ. <clears throat> काय होत्या मराठा समाजाच्या मागण्या मनोज जरांगे पाटलांनी ज्या ठेवल्या होत्या त्या काय होत्या? एक तर सरसकट सगळ्या मराठ्यांना जे कुणबी आहेत आणि जे शेतकरी आहेत, ज्यांना घ्यायचं नाही ते त्यांना नाही घेऊ द्या, पण गरजवंत सगळ्या मराठ्यांना <clears throat> दाखले मिळाले पाहिजेत आणि कुणबीतून त्यांना, कुणबी प्रवर्गातून त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. ज्या मराठा समाजाच्या, कुणबी समाजाच्या ज्या नोंदी सापडतायत, या नोंदी सापडण्यासाठी जी संदीप शिंदे कमिटी नेमली आहे त्या संदीप शिंदे कमिटीला वर्षभराची मुदतवाढ द्या. दरम्यानच्या काळात जर <clears throat> शासनानं भरती केली तर त्या भरतीमध्ये मराठ्यांची भरती जी केली जाणार होती, कुणब्यांची भरती जी केली जाणार होती, तो कोटा हा तसाच ठेवा, ते भरला जाऊ नये. आणि <clears throat> याच्यानंतर त्यांनी आता सांगितलेलं आहे 1884 मध्ये जे हैदराबादचं गॅजेट आहे हे गॅजेट अंमलात आणा आणि त्याला नोंदीचा हे द्या, पुरावा म्हणून त्याला मान्यता द्या, अन्यथा मी आंदोलन स्थगित केलेलं आहे, ते मी रद्द केलेलं नाही. 10 फेब्रुवारीपासून मी बेमुदत आंदोलनाला बसतोय, आमरण आंदोलन माझं असेल. जरांगे पाटील उपोषणाला बसतायत 10 फेब्रुवारीपासून आणि त्यांच्या या सगळ्या मागण्या आहेत. खरं तर 27 जानेवारीला या सगळ्या मागण्या शासनानं मान्य केल्या होत्या, पण 27 जानेवारी आज 8 फेब्रुवारी आहे, 10 तारीख एकच दिवसावरती आहे, उद्या 9 तारीख आहे, परवा 10 तारीख आहे, 10 तारखेपासून ते आमरण उपोषणाला बसणार आहेत. इतक्या 15 दिवसामध्ये शासनानं एक इंचाचीही काही पुढे येऊन काही कारवाई केले आणि त्या ज्या मागण्या 27 जानेवारीला मान्य केलेल्या होत्या, स्वतः मुख्यमंत्री आलेले होते, तरीही कोणत्याही मागण्यांच्या संदर्भात काहीही ठोस फारसं काही त्यांनी केलेलं नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांना पुन्हा उपोषणाचा इशारा द्यावा लागला आणि ते पुन्हा उपोषणाला बसतायत. आणि हे उपोषण आरपारचं उपोषण असेल. त्याने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुम्ही जे सगळं मान्य केलेलं आहे त्यात मुख्यतः जे आहेत ते सगळे सोयरे या शब्दावरती भर आहे आणि याला अनुसरून जो तुम्ही कायदा आणि आधी म्हणजे दिलेला आहे त्या कायद्यात त्या सगळे सोयरे या शब्दाला अनुसरून जो कायदा तुम्ही करणार होता तो कायदा तुम्ही तात्काळ करा. किती दिवस वाट पाहायचं? तात्काळ करून त्याचे लाभ ताबडतोब द्यायला सुरुवात करा. तुम्ही जर अशा पद्धतीनं उलट उलट जर का लेट करत चाललात आणि त्यासाठी जर वेळ घेत चाललात तर हे याची अंमलबजावणी, ज्या गोष्टी तुम्ही मान्य केल्या याची अंमलबजावणी कशी आणि केव्हा होणार? एक तर स्वातंत्र्यानंतर सर्व बहुतांशी सर्व वंचित घटकांना म्हणजे ओबीसी असेल, इतर सगळे घटक आहेत, या सगळ्यांना आरक्षण मिळालं. त्यावेळेला एकमेव मराठा समाज असा राहिला, कुणबी समाज असा राहिला की ज्या समाजाला गरज असूनही त्यांना आरक्षण दिलं गेलं नाही. खरं तर ह्या आरक्षणाच्या वेळेला सगळे म्हणजे इतर पक्ष हे विरोधात होते, इतर सगळ्या जाती जमाती मराठ्यांच्या विरोधात होत्या, ते नेहमी अशा पद्धतीनं मांडणी करायचे. पण खरं तर त्यातला एकच जाती जमातीचा वर्ग असा आहे की जो मराठ्यांना नेहमी विरोध करतो. त्याने असं सांगितले, मराठा वर्ग हा सत्ताधारी समाज आहे आणि या समाजाला आरक्षणाची गरजच काय? गाव पातळीवरच्या सोसायटीपासून मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत सगळीच पदवी त्यांच्याकडे आहेत. पण मित्रो, दुसरी त्याच्याच बरोबरची बाजू मी सांगतो. स्वातंत्र्यानंतर आपल्याला अगदी नाममात्र रकमेसाठी शेती परवडत नाही म्हणून आत्महत्या करणाऱ्याची संख्या सुद्धा याच समाजातली सर्वाधिक नव्हे, जवळपास सगळी तीच आहे. याकडे बाकी सगळ्यांनी सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं आणि त्याची मांडणी त्यावेळेला ती केली गेली नाही. आज सुद्धा जे शेतकरी आत्महत्या करतायत ते बहुतांशी शेतकरी नव्हे, जवळपास सगळे शेतकरी हे मराठा समाजाचे आहेत. ही बाजू बाकी समोर आणली जात नाही. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट कसं आहे, जे सत्ताधारी समाज आहेत, आमदार खासदार असतील किंवा जे कोणी आहेत हा मराठा समाजातले, त्यांची संख्या किती आहे आणि ते गरजवंत नाहीत. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला आहे हो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला यश आलं होतं, पण अंमलबजावणीचं काय, म्हणून त्यांनी 10 फेब्रुवारीपासून आंदोलनाचं दुसरं हत्यार उपासलेलं आहे. मित्रो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो. 1902ला, 26 जुलै 1902ला छत्रपती शाहू महाराजांनी जे आरक्षण दिलं <clears throat> ते 50% आरक्षण मराठ्यांना गृहीत धरून दिलं होतं, मराठ्यांना गृहीत धरून दिलं होतं. 1881ला जे इंग्लंड म्हणजे ब्रिटिशांनी जनगणना जी जातनिहाय जनगणना केली, त्याचं 1884ला हे निघाले, गॅजेट्स निघाले. त्या गॅजेट्समध्ये सुद्धा कुणबी आणि मराठी एक असल्याचे सगळे दाखले आहेत. तरी देखील विरोध हा फक्त विरोधाला विरोध म्हणून कोणतरी एक म्हणजे भुजबळ साहेबांच्या सारखा एखादा उठतो आणि तो टोकाची भूमिका घेतो या समाजाला, आणि तो सगळ्यांना सांगतो 50%च्या वर त्यांना किती पण द्या. अरे खळ्यावर बोंबलायला का पाटलांची परवानगी लागते का? अशा पद्धतीचा एक म्हण आहे. हा, तुम्ही मग काय करायला लागलाय? तुमच्या आरक्षणासाठी ज्या मराठा समाजानं जाता जाता तुम्हाला मदत केली त्यासाठी तुम्हाला आंदोलनं उभं करावी लागली नाहीत. त्यावेळेला शरद पवार साहेबच होते ना. मग तुम्ही आता मराठ्यांची बाजू पहिला समजून घ्या, काय अडचण आहे समजून घ्या, धडधडीत विरोध करतात. ही सगळी गोष्ट जी आहे ना ही अत्यंत दुःखद अशी आहे. जे मान्य केलंय हे तात्काळ द्या, अन्यथा 10 फेब्रुवारीपासून माझं आमरण उपोषण आणि हे सुरू राहील, अशा पद्धतीची ही ललकारी मनोज जरांगे पाटलांनी दिली आहे. मित्रांनो, मी ह्याच्यापेक्षा एक वेगळी गोष्ट तुम्हाला सांगतोय. एप्रिल म्हणजे पुढच्या महिन्यात मार्चमध्ये आणि एप्रिलमध्ये ह्या लोकसभा 2024 निवडणूक आहे. अमित शहा <clears throat> आणि नरेंद्र मोदी या दोघांना पुन्हा या देशाची सत्ता हवी आहे. त्यासाठी ते कोणत्याही स्तराला चाललेत हे सगळं आपल्या सगळ्यांनी बघितलेलं आहे. अशा वेळेला या संधीचा फायदा मराठ्यांनी घ्यावा अशा मताचा मी आहे. सगळ्यांनी स्पष्ट, मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगावं. असे आमचे इथले जे मराठा समाजाचे जे बांधव आहेत हे सगळे बांधव असं म्हणतायत कोल्हापुरातले की ह्या संधीचा फायदा आता घ्या. बाप जाधव न ते श्राद्ध घाल अशी जी म्हण आहे त्या पद्धतीनं आम्हाला तुम्ही आधी आरक्षण टाका, तुम्ही मागण्या ज्या मान्य केल्या त्या पद्धतीने त्यांची अंमलबजावणी करा, आम्हाला हवेवर सोडू नका. मागण्या मान्य केल्या आणि चाललंय परत 4 वर्ष असं नाही चालणार. मागण्या <clears throat> मान्य केलात त्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करा, अन्यथा 2024च्या इलेक्शनला तुम्हाला ते जड जाईल, मराठे तुम्हाला मतदान करणार नाहीत, अशी सज्जड दम द्या, असा सगळा मराठा समाज आता हळूहळू म्हणायला लागलेला आहे. जर ही नाक दाबलात आपोआप तोंड उघडेल असे सगळेजण म्हणतायत. म्हणजे आणि हे लक्षात घ्या, जर या वेळेला त्यांना ही त्यांची फैसल्या म्हणजे त्यांना आता इतकं महत्वाचं आहे की केंद्रामध्ये सत्ता येणं त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे असं दिसतंय, त्यासाठी ते कोणत्याही स्तराला जातील.
या संधीचा फायदा घेऊन जसं काही मराठे म्हणायला लागले तशा पद्धतीनं जर का एक मूव जर केली, तुमचं आमरण उपोषण असू द्या, दुमत असायची गरज नाही, पण त्यांना इशारा स्पष्टपणे द्या. दुसरा इशारा असं सगळ्यांचं मत आहे, इशारा स्पष्टपणे द्या, तुम्ही जर मराठ्यांना यात आता तात्काळ आरक्षण दिलं नाही तर उद्या येणाऱ्या पुढच्या महिन्यात एप्रिल महिन्यात होणाऱ्या लोकसभा इलेक्शनला मराठे हे तुमच्या बरोबर असणार नाहीत. कुठं पळतात पाहूया. मित्रो, आजचा हा छोटासा व्हिडिओ, हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटणार आहोत. धन्यवाद.